चला बैल जाऊ द्या. चला लाईन क्लिअर आहे, येऊ द्या बैल जोड्या. जाणारे चुन्याची बाउंड्री पाहून चला, बाजूला चला. लाईन क्लिअर आहे, लावा जोडी. जनरल गटाची जोडी आहे. जोडी मागे जोडी येऊ द्या. आजच फायनल आहे, वेळ कमी आहे. राहिलेले बैलमालक गाड्या नोंदवून घ्या. बैलमालक गाड्या येऊ द्या. सुंदर अशी आणा गाड्या आणा. या गाड्या झोपायला घ्या. गाड्या पटपट येऊ द्या. चला बैलगाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी आणलेली आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर सुंदर गाडा. आठ पायाचा माळ आणि त्यावरती बसलेला ड्रायव्हर. ड्रायव्हर आणि बैलामध्ये अतिशय.